नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8050 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7898 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8180 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 803 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7455 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8110 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 1316 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8110 रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक 697 क्विंटलची, कमीत कमी दर 7712 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7939 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7979 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाळापूर कापूस AH 68 मध्यम स्टेपल, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7737 रुपये क्विंटल. हातगाव कापूस हायब्रीड, आवक 103 क्विंटलची, कमीत कमी दर 8060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळमेश्वर कापूस हायब्रीड, आवक 788 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक 571 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6920 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक 3241 क्विंटलची, कमीत कमी दर 7738 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7816 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7899 रुपये क्विंटल.
वणी शिंदोला कापूस लोकल आवक 853 क्विंटलची, कमीत कमी दर 7,735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,028 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक 823 क्विंटलची, कमीत कमी दर 6,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,200 रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल आवक 341 क्विंटलची, कमीत कमी दर 6,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6,950 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 2,975 क्विंटलची, कमीत कमी दर 6,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,260 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 2,300 क्विंटलची, कमीत कमी दर 6,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,345 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 6,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 197 क्विंटलची, कमीत कमी दर 7,737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,778 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,818 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 6,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्ले धारूर कापूस मध्यम स्टेपल आवक 769 क्विंटलची, कमीत कमी दर 7,737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,898 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,016 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 6,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,100 रुपये क्विंटल. तरी होते 17 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.